लखनौहून मुंबईच्या दिशेने स्कॉर्पिओतून दीड कोटी रुपयांची रक्कम घेऊन जाणाऱ्या दोघांना मुंबई आग्रा महामार्गावरील पुरमेपाडा शिवारात अडवत वाहनातील दीड कोटी रुपयांची रोकड लुटून नेल्याची घटना दोन दिवसांपूर्वी घडली होती. घडलेल्या घटनेनंतर तालुका पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या तीन दिवसातच सुरतच्या चौघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून बेचाळीस लाख रुपये जप्त केले आहे. यात स्कॉर्पिओ वाहनात जाणाऱ्या चालकानेच त्यांच्या सहकार्याने टीप दिल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. त्यामुळे पोलिसांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. अवघ्या तीन दिवसातच गुन्हा उघड केल्याने वरिष्ठांनी तालुका पोलिसांचं कौतुक केलं आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केली आहे.
P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक पाच सात पंचवीस रोजी एक दरोड्याची घटना तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली होती. कुर्मेपाडा गावाजवळ एका स्कॉर्पिओ गाडीला अडवून जवळपास आठ गुन्हेगारांनी त्या गाडीतील ड्रायव्हरांना बाहेर चाकूचा धाक दाखवून उडवून आणि त्यांच्या ताब्यातली जवळपास एक कोटी पन्नास लाख असं त्या गाडीतली कॅश जबरीने लूट करून म्हणजे दरोडा घालून चोरून नेली होती. या गुन्ह्याचा तत्काळ तपासात तालुका पोलीस स्टेशनची टीम कामाला लागली आणि या तपासामध्ये आतापर्यंत चार आरोपी अटक केलेले आहेत आणि जवळपास बेचाळीस लाख रुपये इतके हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि अवघ्या नव्वद तासात हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तर या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अजूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्कम हस्तगत करणे आणि आरोपी अटक करणे अद्याप बाकी आहे आणि त्यात पण आम्ही यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. या तपासासाठी आम्हाला आमच्या डिव्हिजनचे S D P O Shri Bhambale sir, त्याच्यानंतर additional S P Kale sir आणि माननीय एस पी साहेब श्रीकांत दिवरे सर यांचे कंटिन्यू मार्गदर्शन होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अ, देवपूर आपलं सॉरी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने अतिशय चांगली कामगिरी बजावत जवळपास तीन टीम आमच्या याच्यामध्ये आम्ही स्थापन केल्या होत्या आणि अथक परिश्रम करून न आराम करता, न झोपता आमच्या टीमने अवघ्या अ, नव्वद तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघड करून त्याच्यातले चार मुख्य आरोपी आणि मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल, अ, पैसे जसेच्या तसे हस्तगत केलेले आहेत आणि पुढील तपास, अधिक तपास चालू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.